हुकुमशाहीच्या विरोधात लढतोय, जो नवतरुण मुलांना बेरोजगारीवर बेरोजगारी लादतोय, महागाई लादतोय, हुकुमशाही लादतोय, या सगळ्यांच्या विरोधात म्हणून लोकांनी मतदान केलेलं आहे. प्रामुख्याने या महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख आमचे नेते, आमचे पक्ष प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या भरोशावर, त्यांच्या विश्वासावर मतदान झालं.
प्रचंड मेहनत घ्यावी लागलेली आहे. मित्रपक्ष आणि शिवसैनिकांना अनेक अडचणीचा सामना करावा लागलेला आहे. निवडणूक काळातल्या कोणत्या कटू आठवणी आहे?
तत्वातून सांगता येतील, पण ही निवडणूक जी आहे ते प्रामुख्यानं धनदांडग्यासोबत ही निवडणूक होती आणि सर्वसामान्याला लोकांनी निवडलं हे गोष्ट खरी.
साहेब, तुम्ही आता जवळपास विजय तुमचा निश्चित झालेला आहे.
त्या
तुमच्यावर उमेदवारी जाहीर होण्यापासूनच आरोप केले जात होते आणि तुम्ही त्याला फार संयमतेने उत्तर देत गेला होता. अं, तुमच्यावर आरोप के- केले की तुम्ही अं, म्हणजे पत्ते खेळताय वगैरे, संयमतेने उत्तर दिला आणि आता हे विजय काय समजायचं?
कसं आहे कसं आहे तुम्हाला माहित आहे कोणता आरोप सिरियसली घ्या तर कोणता आरोप सिरियसली नाही घ्या, लोकांना माहिती आहे. लोक डोळ्या उघड्या डोळ्यांनी बघतायत, हे रंगा नाच बघतायत सरकारचा. आणि मी काय आजचा राजकारणामध्ये आलेलो नाही आहे, माझी तिसरी पिढी हे राजकारणात आहे, त्यामुळे जनतेला माहिती आहे मी काय आहे, कसं आहे, काय नाही. कोणी काहीतरी सांगलं म्हणून नाही आहे, त्याचं काहीतरी विश्लेषण व्यवस्थित केलं पाहिजे होतं किंवा त्याच्यामध्ये त्यांच्याकडे काय असल्या गोष्टी दाखवल्या असल्या पाहिजे होत्या. नुसतंच आरोप करणं हा काही म्हणजे गोष्टी होऊ शकत नाही. माझ्या जनतेला, माझ्या मतदारसंघातल्या सर्व जनतेला माहिती आहे की मी कसं
उद्धव ठाकरेंचं नाव पंतप्रधान पदासाठी पुढे येत आहे इंडिया
याचं श्रेय
जरूर जरूर आलं पाहिजे.
आघाडीच्या बैठकीत.
उद्धव साहेबांसारखा माणूस जर या देशाचा पंतप्रधान झाला तर खऱ्या अर्थानं या भारताची प्रगती होईल.
उद्धव साहेबांचा फोन वगैरे आला का? कारण तुमचा विजय जवळपास निश्चित झालाय, काय बोलणं झालंय का?
काय नाही, माझ्या खुशालीची, इथल्या सर्व जनतेची आभार त्यांनी मानले आणि मला अतिशय संवेदनशीलपणे सांगितलं त्यांनी की अतिशय कुठलाही जल्लोष वगैरे काही करू नका, संयमाने घ्या, असा सल्ला उद्धव साहेबांनी दिला.
या विजयाचं श्रेय कुणाला देणार तुम्ही?
जसा तुमचा विजय निश्चित आहे.